शुभ सकाळ, गुड मॉर्निंग, राम राम भावानो बहिणीनो. सकाळपासूनच असा टिपटिप टिपटिप पाऊस चालू आहे मस्तपैकी, तुम्ही बघू शकता. हां, हे बघा असा पाऊस चालू आहे, सकाळपासून चालू आहे. असं मस्त पावसाचं वातावरण बितावरण झालेलं आहे. तर भावानो बहिणीनो, मग नेमकं घरात पण नानीचं नाकाचं काय चालू आहे ते आपण एकदा पाहू. हां,
हा.
काय चालू आहे?
अहो आज घटस्थापना आहे, मग घट बसवायची तयारी चालली आमची.
आणि मग हा का?
हा, हे काही चाललंय, सगळी तयारी चालली आमची.
ए अक्काचं काय चालू आहे? काय अक्का आहे?
ते टाकी ते ना गहू ते त्याच्यामध्ये ते काय तिकडं
हा का?
धन धन.
तिकडं मांडायचं ते पाय तिकडं.
हा, इथं ठेवायचं आहे.
हा, पूजेची तयारी चालली अशी.
हा
हम्म मला असं वाटतं आता ते थोडस रुंद करावं आणखी.
काय?
ते तुम्ही आपण कपडा टाकला ना खाली, तो कपडा
हा हा हा.
नको ना मग, दिवा ठेवायला जागा नाही राहायची मग पाय.
थोडासा रुंद करावा काय. दिवा इकडून ठेव ना. ती अं, दुसरी एक प्लेटी होती ना त्याच्या खाली खाली.
मग त्याला काय काय टाकलं अक्का त्याच्यात? त्याला काय म्हणते पण ते सांगा आधी.
धने धन
धन धन.
त्याला वावरी म्हणते, वावरी. आणि वावरीत काय काय टाकलं? हा हा, हरभरे.
धने, हरभरे, जवस जवस हरभरे, कढी आणि
हा हा,
आणि ते हे जव गहू,
काय राहतं बरं? ते नाही राहत. गहू.
नाही का? गहू आहे ना त्याच्यात.
ते हे काय नाही का, ते नाही राहत का?
ती साळी साळी.
हा, साळी साळी साळी.
साळ म्हणजे भाताची साळ.
हम्म.
हा हा.
बस ना, त्याच पाणी नाही दर्याबाई तांब भरून ठेवलं नाही कर असं बघ खरं.
ते कपडा अहो हावरी नाही लागत त्याला.
आणि ते हावरी बिवरी टाकली का सगळं त्याच्यात? नाही का? फक्त गहू तेच राहतं का?
अहो हावरी का लाडू करून खायला लागत ते नवरात्र धरित का त्याला?
आता उपास कोणला आहे?
काय माग आहे.
हा,
उपास कोणला आहे?
उपवास आहे का मला आहे नऊ दिवसाचा ना. अक्का उठतं बसतं धरणार आहे.
हा का?
अक्का बऱ्याच दिवसाच उठतं बसत धरी त्या. मग अक्का म्हणत्या, आ तुमचं तुम्ही बाई, तुमचं तुम्ही करा, आता इतके दिवस मी केलं, आता मला लई उपवास निघत नाही त्यांच्या वयामानानुसार ना. त्याच्यामुळे मग माझी मी करीते बऱ्याच दिवसाची, त्या फक्त उठतं बसतं करीत.
हा का?
हा, आता ही वावरी का अं, दोन तीन दिवस झाले तेव्हाच ताईने आणली होती रानातून, कारण आता लय पाऊस चालू आहे, चिखलच होता डायरेक्ट.
हा. हम्म हम्म.
मग ती फॅन खाली घातली बर का, आणि परत अं, हे केलं काय गड्या, ऊन पडलं होतं का, गोणीवर उन्हात वाळत घातली अक्का ना, मी नाही घातली बरं का, ती वावरीची काळजी अक्का नाही घेतली.
<laughs> हा. हम्म हम्म हम्म.
परत मग व्हायचं तुम्ही म्हणता का तो काहीच केलं नाही. मग ती वावरी वाळली काल आहे का, मग तिने चाळणीनं चाळून काढली ती वावरी, कारण मग त्याच्यात हे होतं ना काय गड्या, काय वाक्का
हा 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 हा.
खडे खडे.
दगड होते, खडे होते, अजून काय निघलं त्याच्यात?
दगड मोठे एवढे होते का असे एवढे एवढे बाबो एवढे बाबो
अहो एवढले दगड होते असे लहान लहान लहान. हा आणि मग ते चाळून काढले मस्त.
आयो बाबो एवढले दगड होते
आका
अगं
बाबो.
करा ना थोडंसं वरलं अजून नॉर्मल.
हं.
एवढं का एवढं का लई झालं.
खाली खाली वरच वर.
त्याच्यात टाका, त्याच्यात टाका हांड्यात, हे हांड्यातच आलं तांब्यात.
हम्म.
हे बघ, हे अशी करडी हे का याला काय म्हणते अक्का?
कोळंब करुळ परुळ.
परुळ परुळ परुळ. हा.
हा, या असं याच्यात बसवायचं घट. भावा बहिणींनो, यंदा याच्यात बसू राहिलो, कारण आहे का आता आपली फरचीचं काम झालेलं आहे, पाणी होईना, नाही तर आपली फरची बसेल नव्हती ना तोपर्यंत आम्ही काय करायचो माहिती का, खालीच घट बसून द्यायचं, असं गोल खाली करायचं मस्त, खाली वावरी टाकायचं, घट तिथं बसून द्यायचं, हे एवढलं एवढलं धन व्हायचं भारी. पण आता यंदा याच्यामध्ये बसू राहिलो, आता बघू कसं धन येतं आणि कसं नाही.
हम्म हम्म हम्म.
हम्म असं चाललंय. नाही तर मग काय खालीच बसून द्यायचं, पाणी किती पण टाकलं ना तर पाणी असं सुचून घ्यायचं ते खाली सुचून, मग काय म्हणते त्याला शोषून.
काय घ्यायचं? सोचून शोषून
अहो मी साधी भोळी आहे ना, त्याच्यामुळे मला काय एवढं का आका
सोचून घ्यायचं.
मग कसं
हा हिंदी मालिका पाहून पाहून हे का सोचेंगे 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 सोचून झालं ते.
का मग काय म्हणते त्याला?
हा शोषून.
हा का, सॉरी सॉरी, चुकलं चुकलं
सॉरी पण इंग्लिश हा इंग्लिश आणि हिंदी शिवाय बातच नाही भाऊ आपली तर.
चुकलं. आता मला असं वाटतं देवा कशी पण हेच टाका सर सगळं आणि मग ते
अगं तेलाचे याचे डाग पडत.
जाऊ दे पडू द्या ना, धुवून काढते तसे पडणारच आहे त्याला टाक असं टाकून असं हे असं टाकून हे असं थोडं रुंद.
तर भावांनो बहिणीनो चला घ्या हा घट बसायला घ्या चला.
हे कपडा आहे ना आम्ही शिवलेला आहे असं.
हम्म
काढू मग हे बाप्पाचं.
हं.
हा नाही नाही, तू हे सगळं टाकी ते मग बाप्पा परत त्याच्यावर ठेवते.
बाप्पा काढून टाकायचं का?
हम्म हम्म घे चल
बाप्पाचं काऊन हे करायचं हो?
याच्यात काय रुपया काय टाकायचं टाक.
कोणाकडे आहे का सुट्टे रुपये? आणा मग
द्या.
रुपये आणा, कोणाकडे पैसे ते. अक्का अक्का म्हण. हे काय म्हणते अक्का याला?
नाडा.
नाडा म्हणते का? हे असं नाडा हे करायचा, मग हे असं ठेवायचं.
लई नको दाबू.
नाही दाबीत नाही, दाखवा ते वाव हे दाखवा धन.
नको नको, लई झाली ती.
थांबा ना, वरून टाकू द्या ना असं.
अगं लई झाली ती, वरची वर राहते ती, फुगत नाही, त्याला मातीच लागत वरून.
हो का?
पानं
मग नाही इकडं ठेवून देते ना असं. हा ओके. हा बरं पानं ठेवी ते आता.
नारळ घ्यायची कोणतं याच्यावर ठेवायचं पत्र्यावर.
हा थांबा ना, पाणी का बघा बरं दोन्ही नारळांमध्ये अक्का
आहे आहे आहे.
आहे ना.
हे नागिलींचे पान आहे.
नागिनीची नाही, नागवेलीची.
मग नागवेलीचे. अहो माझ साधं घोडं राहतं हो.
हा.
थांब थांब, हे ठेवते का ते ठेवते पाय.
कोणतं पण आहो अक्का.
त्याच्यावर बसलं पाहिजे तांब्यावर असं.
हे असं ना.
हम्म.
हं?
हम्म, हम्म.
कसं ठेवते आणि
नाही ना.
दे टाकून खाली ठेवायचं असतं नारळ.
हे काय दे टाकूनच आहे ना मग, बरोबर बरोबर आहे ना.
हा.
हा.
हे असं गड
तर अशा.
पानं ठेवले का?
बस ठेवले ना.
हा.
आणि आत त्याच्या खाली पाच पानं ठेवून तेव्हा खाली हे बाई ठेव.
हा हा
हे नाही, हे दसऱ्या दिवशी ठेवत असते.
थांबा थांबा.
ते नको ठेवू ग, ते नको ठेवू.
मग कोणता ठेवू?
तिथं एक बारीक काढील मी तिथं खाली कुणी पाय खाली खाली अंगा तिथं त्याच्यावर ठेवू देव, त्याच्यावर देव ठेवीन मग सगळे फुलं ते मस्त.
हा धुवून काढलेलं आहे का?
मग ठेवी सगळे पाच देव बसून आणि अगोदर नागलीच पान ठेवायचं, मग देव ठेवायचं त्याच्यावर.
बरं
हळदी कुंकू व्हायचं त्याला याला सगळ्यांना.
थांबा ना. आपल्या घरात पाचच नाही, चार देव आहे.
हा ना, मग तेवढे ठेवून.
देवघटी बसत आहे ना याला म्हणते.
हा आता उचलायचे नसते ते.
हा देव गट उचलायचे नाही.
हे दिवा केला याला काय आपली पाय.
ये ये सुकोरीला सुकोरी अगोदर ठेवू का हे करू?
सुपारी तिथं ठेवी ना पानावर.
नाही, देव अगोदर ठेवायचे का मग सुकोरी ठेवायची?
हा हा तू एक खेटून खेटून ठेवते पाय.
आज खेटून खेटूनच ठेवले ना. हे काय खेटून ठेवले आता हे असे.
हम्म, हम्म. हा ठेव. बस बस.
हं.
काय असते बसवलं.
साधं भोळं आहे आपलं. काय आपल्याला लय शास्त्र पुराण माहीत नाही. आपलं चाललंय साधं भोळं. बाप्पाला म्हणा पा.
हळदी कुंकू लाव त्यांना.
थांबा ना. हळदी कुंकू लविते,
देवांना लाव न घाटाला लाव.
घाटाला लविते, देवाला लविते.
हे काय करते पुढे कधी जाऊ का शेवट.
हा असंच ना.
हम्म.
हा
आता हे किती पानं उरले?
हळदी कुंकू लाव.
थांबा ना, पाच पानं उरले ना, याची माळ करायची.
हम्म.
माळ करायची असते बरोबर देते ती.
हं. बरोबर देते ते.
हा पदर घ्या डोक्यावर.
घेते ना हो. आता माळ कशी हो, कस काय अटकायची आता माळ? आता ठेवून द्यायची का?
ठेवून द्यायची नसती. मग आता काय करणार आहे आपल्याला त्याला काय खेळ टाकता येईल का?
हं.
वर येईन बाई ठोकता.
वर कुठं ठोकणार आहे? किती वर जाईन ते?
बस चाल. हम्म.
हा
थांबा ना, मी लविते अगोदर माझ्या कपाळाला. अगोदर गणपती. आपले साधे भोळी बरं का, मला काय एवढं पूजेचं माहीत नाही.
तांदूळ नाही काढ.
तांदूळ काढावंच लागणार ते.
ये इथं तांदूळ आहे.
ते दुसरा पण घट घटाची स्थापना करायची ना आज, त्याच्यामुळे मग.
अगरबत्त्या दिवा लावायचा.
दिवा कसं त्याच्यात कसं काय लावी ती लहान केलं.
नाही, याच्यातच ठेव, उलट भारी होईन याच्यातच आता.
हा, ती तेलकट तेलकट
हा, तेल जरी सांडलं ना तर
हलवायचं नाही, तिकडे ठेवून सरकून पुढं.
कोणीकडून ठेवू मला सांगा फक्त दिवा, म्हणजे हलवायचा नाही तो दिवा.
हम्म.
इथं ठेवू का असा?
हा, तिकडं तो नाही, इकडं केलं तरी चालेल गंगाच्या अंग.
हा असं
हा हा, ठेव.
द्या मला हे ते.
तेलाच डरामध्ये हा.
हा ड्रम द्या. पाण्याची पेटी ह्यो दिवा इकडून याची थोडी बरं का.
काडकीन लावा गज भरून ठेव.
आता दिवा इजून द्यायचा नाही बरं का.
नाही ना,
वात वल्ली करून थोडा बाहेर काढ.
वात थोडी मोठी करायला पाहिजे होती हो.
बरी त्यात पाहतो. त्याला वर त्याला लावून घे आती काडकी, वडत नाही पेटी.
वडत नाही का?
हम्म.
पुसायला घ्या हो अक्का.
काय पुसायचं हात
या हात नॅपकिन कुठं घेतली?
तो कागद काय गेला पण जर
ओके आता
दिवस त्याला खाली मागच
अगरबत्तीला ते अगरबत्तीला.
नाही, बरे बरे मोठा दिवा. हा अगरबत्तीला इथे मोठा दिवा असला तेवढं भारी चांगलं येतो. अजून फुलं.
घे गट बसव धर.
हा थांबा ना,
पाच पान आणले तुम्ही
आणले का? ते पण एक
जास्त बाय. बघा थोडा इकडं.
थांबा आता. ही पूजा राहिली ना देवीची आपल्या, या देवीची पूजा उचलली होती ना मी. गणपती बाप्पा ते सरसकट हे केलं ना गणपती बाप्पाला. हे फुल उद्या ए बाप्पा.
जर ह्यो घट कुठं ठेवायचा त्याला ताटली पाहिजे एक लहानशी.
हां
हे पण हे काढा ना. सगळे ते ठेवून ठेवून.
सगळेच ठेवते मी.
आता आमच्याकडे आहे का भावा बहिणींनो, माळी नाही येत असते, आज नाही बरं का, पण उद्यापासून एका दररोज माळी नाही येत्या माळ द्यायला, दरवर्षी येत्या.
हम्म.
मग त्यांना एका शेवटच्या वेळेस शेवटच्या दिवशी
हम्म, कर बाप्पा. तर भावांनो बहिणीनो, असं आमचं घरगुती पद्धतीचं एकदम गावठी पद्धतीनं आम्ही ही घटस्थापना केलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ पाहून कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आम्ही तुमच्या कमेंटची वाट पाहतो.
माझं साधं घोळ आहे, मी काय लई शास्त्रपुराण नाही काय नाही, काही चुकलं तरी सांगा, नाही चुकलं तरी सांगा, कसं काय वाटलं कसं काय.
हा, तर सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.